नमस्कार शेतकरी बांधवांनो, 25 दिवसापासून व्यापाऱ्यांनी बहिष्कार टाकल्यामुळे नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्यांचे कामकाज ठप्प होते. सहकार विभागाने दिलेली कारवाईचा इशारा, व्यापारी, बाजार समिती व काही हमाल मापारींनी घेतलेली सकारात्मक भूमिका यामुळे दिनांक 22 सोमवारपासून मनमाड व नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समिती वगळता जिल्ह्यातील इतर सर्व 13 बाजार समित्या व उपबाजार समित्यांमध्ये लिलाव सुरू झाले. त्यामुळे कांदा उत्पादकांनी समाधान व्यक्त केले. सकाळपासून बाजार समित्यांमध्ये कांदा घेऊन आलेले ट्रॅक्टर लिलावासाठी रांगेत उभे होते. पहिल्या दिवशी कांद्याला कमीत कमी भाव 1101 ते सरासरी 1360चा भाव मिळाला. नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती मात्र कांदा व इतर मालाची लिलाव प्रक्रिया सुरू होती. त्यामुळे या बाजार समितीत नुकसान झाले नसले तरी इतर 14 बाजार समित्यांमध्ये कोट्यवधीचं नुकसान झाले. त्यामुळे शेतकरी संतप्त झाले होते. पहिल्या 15 दिवसात 500 कोटींचं नुकसान झाले होते. नंतर हा आकडा 50 ते 60 कोटींचे अजून वाढला. लेवीची वसुलीचा प्रश्न उभा राहिल्याने बाजार समित्या बंद होते. शेतकऱ्यांचे पावतीमधून कपात केलेले माथाडी कामगारांचे 136 कोटी रुपये लेवी 2008 पासून व्यापाऱ्यांकडे थकले होते. ही रक्कम जमा करण्यास व्यापारी टाळाटाळ करीत असल्याचा आरोप करून हमाल मापारी करीत आहे. याच प्रश्नावरून व्यापाऱ्यांनी 25 दिवसापासून लिलाव बंद ठेवले होते. कांदा काढण्याचं काम वेगात सुरू असताना कांद्याचा लिलाव ठप्प झाले होते. हमाल मापाड्यांनी विरोध करूनही व्यापाऱ्यांनी मात्र हमाली तोलाई कपात न करताच लिलाव सुरू केले. त्यामुळे कामगार व हमाल संतप्त झाले. परिणाम 40% कामगार हमाल कामावर हजर झाले नाही, परंतु आहे त्या हमालाचेच भरोश्यावर लिलाव सुरू झाले. फक्त लासलगाव येथेच प्रचलित जुन्या पद्धतीने लिलाव सुरू झाल्याची माहिती सहकार विभागाकडून देण्यात आली. धन्यवाद.